नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज अगदी तंतोतंत कसं बनवायचं, जसं आपल्याला मापाला ब्लाऊज आलेला आहे त्याप्रमाणे ब्लाऊज अगदी परफेक्ट कसं बनवायचं हे पाहायचं आहे. म्हणजे तुम्ही गळा, ही कटोरी, क्रॉसपट्टी जसं आहे तसं सेम कसं बनवायचं जेणेकरून परफेक्ट ब्लाऊज अंगामध्ये बसलं पाहिजे. तर कधी कधी काय असतं पहा, मापाला ब्लाऊज आलेलं असतं त्यामध्ये आपल्याला काही काही पॉईंट जे आहेत ते बदल करावे लागतात, म्हणजे उंचीमध्ये बदल करावा लागतो. कटोरी आता या इथे हा 3 पीस प्रिन्सेस ब्लाऊज आहे, पण त्यांना कटोरी ब्लाऊज हवं आहे. तर मी या इथे आपण चार्ट पाहिलेला आहे कटोरीचा, किती साईजमध्ये किती कटोरी घ्यायची. आता या इथे ब्लाऊजची उंची मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा दाखवते आणि छातीचे मापसुद्धा मी तुम्हाला दाखवते. असे आधी आपल्याला हुक लावून घ्यायचे आहेत आणि पहा या इथे ही जी हुकाची बाजू आहे ती मोजायची आहे. तर 9 इंच, परत पहा थोडासा ब्लाऊज आपल्याला हे करून असा 18 इंच आहे, म्हणजे 36 साईजचा आपला ब्लाऊज आहे. तर यामध्ये आपल्याला बदल करायचे आहेत. हा ब्लाऊज त्यांना परफेक्ट बसत आहे, पण पहिली उंची कमी होती ब्लाऊजची, ते आता आपल्याला ब्लाऊजची उंची वाढवायची आहे. तर या इथे पहा, हा ब्लाऊज त्यांनी पूर्ण खोललेला आहे इथून आणि परत घातलाय, तेव्हा हे माप त्यांना बरोबर बसलेलं आहे, 36 साईजचं ब्लाऊज झालेलं आहे. परंतु पहिल्या मापानुसार यांनी ब्लाऊजची उंची किती ठेवलेली आहे, 12 इंच. पण आता आपल्याला 36 साईजमध्ये 12 इंच उंची ठेवून चालेल का? नाही चालणार. ही उंची आपण 28-30 मध्ये घेतो, पण कधीतरी ही एवढी छोटी उंची लागते, ज्यांची हाईट कमी आहे त्यांना लागते, नाहीतर शक्यतो 13 इंच आपल्याला ब्लाऊज हवं आहे. तर मी आता या इथे 1 इंच उंची वाढवणार आहे, 13 इंच या इथे मी उंची घेणार आहे आणि बाकी जे सर्व आहे ते मी आहे असं या इथे माप टाकणार आहे. तर ते कसं टाकायचं एकदम ॲक्युरेट, तर हे आपण पाहूया. आता ब्लाऊजची उंची आपल्याला 13 इंच घ्यायची आहे, तर नेहमीप्रमाणे मी या इथे 1 इंच मिक्स केलं. आता अजून एकदा 14 इंचावरती याच पद्धतीने आपण मार्किंग करून घेऊया. इथे 14 इंचावरती मार्किंग झालं, हे पॉईंट आपण आखून घेऊया. आता पहा, हा डीप नेक आहे आणि ही पट्टी, तर किती आहे ही पट्टी, 3.25 इंचाची ही पट्टी आहे. तर गळा किती होतोय पहा, हा म्हणजे हा गळा 12.5 उंचीचा ब्लाऊज असताना 8.75 इंच गळा होत आहे तयार आणि ही पट्टी मग एवढी राहत आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे ती 3 इंचाची ठेवायची आहे. या इथे पहा 3 इंचाची ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. म्हणजे आता या इथे हे ब्लाऊज जे आहे ते 13 इंचाचं आहे, तर त्यातून ही 3 इंचाची पट्टी गेली तर किती राहिला पहा, आपला गळा 10 इंचाचा राहिला. तर 10 इंचाच्या यानुसार आणि जसा आहे एवढा ब्रॉड पहा, या इथे हा किती ब्रॉड आहे पहा, यानुसार आपल्याला कटिंग करायचं आहे. तर खूप ब्रॉड असल्यामुळे मी या इथे शोल्डर किती घेणार आहे. नॉर्मली जेव्हा तुम्ही 2.5 इंचावरती जर गळा ड्रॉ करत असाल, म्हणजे मापातच आपला गळा असेल, जास्त खूप मोठा पसरट नसेल, तर तुम्ही 5.5 इंच शोल्डर घेऊ शकता. पण या इथे आता हा जो गळा पाहिला त्या पद्धतीमध्ये तुम्ही 5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. अजून एकदा मी 5 इंचावरती मार्किंग करणार आहे. तर मी काय सांगितलं, जेव्हा 10 इंचाचा गळा असू दे पण तुम्ही जास्त पसरट गळा काढत नाही त्यावेळेस तुम्ही 5.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. पण तुम्हाला खूप पसरट गळा हवा असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला 5 इंचावरती शोल्डर घ्यायचे आहेत, कारण आधीच इथं पसरट असणार गळा, नंतर ब्लाऊज घातल्यानंतर तो खूपच पसरणार आहे अंगामध्ये. त्यासाठी आपल्याला फक्त या इथे 5 इंच शोल्डर घ्यायचं आहे, नाहीतर तुमचं या इथे कन्फ्युजन होईल. आधी तुम्ही 5.5 सांगितलं, आता यामध्ये 5 घेत आहात, तर गळ्यानुसार आपल्याला बदल करायचे आहेत. तर या इथे मी 5 इंच शोल्डर घेतलेलं आहे हे लक्षात घ्या. आता आपण 5.5 इंच मुंडा घेऊया. आणि इथे ही एक लाईन अशी नेहमीप्रमाणे आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर आता यावरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर पहा या इथे 9 इंच मी आहे असं या इथे मार्किंग करणार आहे. आता या इथे पहा 11-12 इंच जर गळा असता तर आपण या इथे पाव इंच कमी करून 8.75 इंचावरती मार्किंग टाकलं असतं, पण तसं नाही आहे, 10 इंचावरतीच गळा येणार आहे आपला, म्हणून मी या इथे आहे असं फक्त माप टाकलेलं आहे. जर तुमचा गळा यापेक्षा मोठा असेल तर तुम्ही पाव इंचाने या इथे कमी करून 8.75 इंच घ्यायचं आहे. हे बदल छोटे छोटे करायचे म्हणजे एकदम परफेक्ट असं ब्लाऊज तुमचं तयार होतं. आता या इथे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता पहा 30 इंच कंबर आहे, तर त्यामध्ये आपण 1 इंच टक्स घेतला, 8.5 इंचावरती मार्किंग केलं. 30 इंचाचा चौथा भाग होतो 7.5 आणि त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी घेतलेलं आहे. आता या इथे हे 1.5 इंच, तुम्हाला जेवढं मार्जिन लागतं तेवढं घ्या. पहा मला 1.5 इंच मार्जिन लागतं तर मी 1.5 इंच मार्जिनप्रमाणे सांगते. जर तुम्हाला 2 इंच लागत असेल तर तुम्ही या इथे 2 इंच घ्यायचं आहे. बाकी काहीही कुठेही बदल करायचा नाही, फक्त मार्जिन तुम्ही या इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे.
1.25 इंचावरती पाठीमागील मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि 0.75 इंचावरती पुढील मुंड्याला आकार द्यायचा आहे. या इथे मुंड्याचा आकार परफेक्ट येण्यासाठी इथे मी अर्धा इंच घेतलं आणि इथून आपल्याला खाली अर्धा इंच जायचं आहे, जेणेकरून आपल्या मुंड्यामध्ये कुठेही फुगा, या इथे जो फुगा येतो पहा तो येत नाही. यासाठी आपल्याला तो पॉईंट जो आहे तो खाली घ्यायचा असतो. आता या मुंड्याची जी उंची आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर हे जे पॉईंट आहेत एवढे पॉईंट घेतले ते कशासाठी घेतले, तर मुंड्याला परफेक्ट आकार येण्यासाठी मी एवढे पॉईंट घेतलेले आहेत, जेणेकरून तुमचा मुंड्याचा आकार जो आहे तो परफेक्ट यावा. आता या इथे आकार पहा, थोडं अर्धा इंचापर्यंत इथे स्ट्रेट यायचं आणि इथून असा आकार द्यायचा आहे आणि इथून असं खाली जायचं. तर या पद्धतीने आकार दिला की काय होतं, मुंड्याला आकार छान येतात. आणि पुढचा मुंडा जो आहे तो या पद्धतीने ड्रॉ करायचा. जर या इथे तुम्हाला चुनी येत असेल किंवा घोळ येत असेल तर थोडंसं असं थोडीशी त्रिकी ड्रॉ करायची आहे आणि एवढं फक्त एवढाच कपडा काढायचा आहे कट करून 0.25 इंच. याच्यापेक्षा जास्त तुम्ही जर आतमध्ये घेतलं तर इथे ओढल्यासारखं होईल आणि इथे परत चुन्या पडतील, असं ओढलं ताणल्यासारखं कपडा होणार, त्यामुळे ते बरोबर दिसत नाही. आता या इथे मी 2 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे. पुढचा गळा या इथे पाहूया, चेक करूया आपण किती आहे आणि त्यानुसारच आपल्याला या इथे घ्यायचा आहे गळा. 5.25 इंच गळा आहे, तर आपण याच पद्धतीने गळा ठेवायचा आहे. 5.25 मध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. 5.75 इंचावरती मी मार्किंग केलं आणि इथे 2.5 इंच. आता मात्र आपल्याला इथून गळा ब्रॉड करायचा आहे. आता थोडा तुम्ही इथून असा ब्रॉड केला गळा तर खूप छान दिसतं पहा आणि ताणल्यासारखं सुद्धा होत नाही, म्हणजे आखूड होत नाही. तर या पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा. जेव्हा शोल्डर तुम्ही छोटं घेता त्यावेळेस असा ब्रॉड करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला असं ओढल्यासारखं ब्लाऊज होत नाही. इथे क्रॉसपट्टी चेक करूया. आता पहा इथे क्रॉसपट्टी 3.5 इंच तयार आहे, तर आपल्याला यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन हवं आहे आणि इकडे 2.5 इंच तयार आहे. इथे पहा 2.5 इंच तयार आहे. तर मी काय करणार आहे, यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. तर मार्किंग करताना मी 3 इंचावरती या इथे मार्किंग करणार आहे. 2.5 इंच आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून आपल्याला या इथे ही जी क्रॉसपट्टी आहे ती टाकायची आहे.
आता या इथे ही लाईन जी आहे ती आपण ओढून घेऊ आणि क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच घ्यायचं आहे. मी या इथे 0.75 इंच घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मी क्रॉस पट्टीला आकार दिला. तर पहा, 0.75 इंच घेतला ना तर कटोरीचा क्रॉस पट्टीचा जो आकार आहे तो एकदम छान येतो. आता कटोरीचं मार्किंग करून घेऊया. आता हा ब्लाऊज जो आहे तो 3 पीसमध्ये आहे, तर आपण पहा 36मध्ये कटोरी जी आहे ती 5 इंच घेतो. आता कधी कधी 5.5 इंचाची जर कटोरी लागली तर तरीसुद्धा तुम्हाला 5.5 इंच कटोरी घ्यायची आहे. ब्लाऊजवरती जी असेल ती कटोरी तुम्ही घ्यायची आहे. या इथे या पद्धतीने पहा मी एक उभी लाईन ओढून घेतली. आता गळ्याजवळ 1 इंच वरती घ्यायचं आणि पहा या पद्धतीने. तर किती सहज असा आकार मी कटोरीचा काढलेला आहे आणि तुम्ही आकार पहा एकदम छान असा आपला कटोरीचा आलेला आहे. तर या इथे मी सर्व डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्हाला समजलंच असेल. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे ते कट करून घेऊया. आधी आपल्याला हा जो पाठीमागचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही जे भाग आहेत ते आपण सेपरेट करून घेऊया. आता हा बॅक पार्ट जो आहे तो आपण साईडला ठेवून घेऊ आणि फ्रंटचं आपण कटिंग करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरीला आकार देऊ शकता. एकदम छान अशी आपली कटोरी तयार होते. तुम्ही एकदा ट्राय करा आणि प्रॅक्टिस करत राहा. काय होतं, प्रॅक्टिस केल्याने आपल्याला जे आकार आहेत ते एकदम परफेक्ट असे जमतात. आता हा जो आकार आहे पुढचा तो आपल्याला कट करून काढायचा आहे. पहा या पद्धतीने जेव्हा डीप आणि ब्रॉड गळा असेल त्यावेळेस आपली शोल्डर पट्टीसुद्धा कमी येणार आहे. तर आता आपल्याला ही जी कटोरी आहे वाढीव कटोरी ती कट करायची आहे. तर ती कशी कट करायची पहा. ही मूळ कटोरी जी आहे ती आहे अशी इथे ठेवून घ्यायची आणि ड्रॉ करायची आहे.
आता ही कशी वाढवायची तर दीड दीड इंचाने आपल्याला 36 साईजची कटोरी वाढवायची आहे. कटोरी आपली कमी जास्त कधी कधी असू शकते. पहा, कोणाची 5.5 इंच, कोणाची 5 इंच, तर कोणाची 6 इंचसुद्धा कटोरी असू शकते. जशी असेल त्या पद्धतीने आपल्याला ती कटोरी काढायची असते. इथे पहा, याचा मध्य करायचा. कितीही तुमचं हे मार्किंग येऊ दे, जे वाढवलेलं आहे त्याचा असा मध्य करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला इथे 1.5 इंच घ्यायचं आहे, 1.5 इंच. आता नेहमीप्रमाणे अर्धा, इथे 0.25 इंच आणि हे जोडून घेऊया. आणि इथे पहा, या पद्धतीने कटोरीला आकार द्यायचा आहे. इथे अर्धा इंच वरती जाऊन हे असं मार्किंग करून घ्यायचं. याने काय होतं, कटोरीचा आकार सुद्धा एकदम दिसताना छान दिसतो, असा पसरट दिसत नाही. पहा, 4 इंच आहे तर पहा इथे 4 इंच बरोबर आहे. तर आपण जे मार्किंग वरती केलेलं आहे ते बरोबर आहे. आता साईडचा पार्ट घ्यायचा आणि असं आपल्याला ठेवायचं आहे. पहा इथे इथे बरोबर टोकाला टोक मिळवायचं आणि इथे या पद्धतीने. आता ही जी कटोरी आहे आपली 0.75 इंच, मी नेहमी सांगत असते कटोरी आपल्याला 0.75 इंच जी आहे ती एक्स्ट्रा पाहिजे. तर पहा, बरोबर 0.75 इंच आपली ही कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा आहे. तर आपण हे कटिंग करून घेऊया. तर आकार पहा कटोरीचा किती छान असा दिसत आहे. आता ही कटोरी जी आहे ती अशी ठेव मध्य करायचं असे दुमडून. आता इथे काही कमी जास्त असेल तर ते तुम्ही कट करून घ्या. आता 1.5 आणि 2.5 इंच टक्स घ्यायचा आहे. 38मध्ये तुम्ही 2.75 इंच आणि 40मध्ये सुद्धा तुम्ही 2.75 इंच टक्स घेऊ शकता आणि त्याच्या पुढे तुम्हाला 3 इंच टक्स घ्यायचा आहे.
तर इथे पहा, या पद्धतीने कटोरी आपली तयार झालेली आहे आणि कटोरीचा तुम्ही पफ पहा, एकदम छान असा आलेला आहे. तुम्हीही या पद्धतीने कटिंग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ब्लाऊज कसा झाला ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.